नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या शेळ्या पूर्णपणे बंदिस्त आहेत. एक 2 वर्ष झालं आपण बंदिस्त केलेले आहेत. आज आपण त्यांना बाहेर सोडणार आहोत. तुम्हाला ते व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही आज कशा बाहेर चरतात आपल्या शेळ्या. एक सोडताना एक दाखवतो. खूप दिवसांनी मित्रांनो त्यांना बाहेर सोडत आहे आज. तर बघूत आज बाहेर कशा चरतात कशा नाही. पूर्णपणे आज 2 वर्ष झाले बंदिस्त आहेत. आपल्या घरचं बोकडे बरं काय, 12 महिन्याचं बोकडे आपल्या घरचंच आहे. बघा आपल्या शेळ्या. क्वालिटी कशी आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, चला तर बाहेर सोडू यांना. आज खूप दिवसांना मित्रांनो बाहेर सोडत आहे, कारण आपल्या घरचा कापूस आहे सुटलेला आहे. हेच न झाला आहे, ही इकडा कापूस आपला घरचा आहे, सुटलेला आहे. तर म्हणलं चला आज सोडा, खूप दिवसांनी जर टाईम बी पण भेटला आहे आणि कापूस पण सुटलेला आहे घरचाच, त्यामुळे सोडत आहे. बघा निघाल्या बाहेर, चाल बघा निघाल्या बाहेर, चल चाल का चाल चल हरणे चल. मित्रांनो शेळ्या कशा वाटायला नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो शेळ्या सोडल्या तर पिल्ले बघा कसे अडायलेत. हे आपण इकडे पिल्ले कोंडले दाखवतो तुम्हाला पिल्ले आपले. पिल्ल्यांची क्वालिटी कशी आहे नक्की सांगा. हे बघा आपले पिल्ले आहेत मित्रांनो. आज कंप्लीट 25 तारखेला ना एक महिना होईल बघा, अजून एक महिना पण झाला नाही. एक 25 तारखेला एक यायला एक महिना कंप्लीट होते. बघा नक्की सांगा यांची क्वालिटी कशी वाटली कशी नाही. बघा कसे पिल्ले आहेत. एक मित्रांनो 14 पिल्ले आहेत आपल्याकडे. तर एक या आपलं 25 तारखेला डिसेंबरच्या एक महिना पूर्ण कंप्लीट होते. मित्रांनो शेळ्या बघा बाहेर सोडल्या आहेत आपल्या कापसात, बघा कसं खायला आता. मित्रांनो पूर्ण बंदिस्त आहेत, खूप दिवसांनी आज बाहेर सोडले. कसं खायला धडपड धडपड चालू आहे बघा त्यांची. हे बघा आपला बोकड कसं करायला आहे. मित्रांनो शेळ्या कशा वाटायला नक्की कमेंट करून सांगा बरं काय. बघा कशा चरायलात. इकडे येचलेलं आहे मित्रांनो कापूस, इकडून थोडं यायचंच राहिले. ठीक का, चल पलीकडे होय सर भांडे, चल पलीकडे होय काय. बघा मित्रांनो कसं चरायलात.
मित्रांनो, खूप दिवस झाले यांना बाहेर सोडलं नव्हतं, कारण आपल्या पूर्णपणे बंदिस्त आहेत. आज आपल्या घरचा कापूस सुटला आहे, त्यामुळं चला म्हणलं बाहेर सोडा. त्यांचे पण पाय जरा मोकळे होतात आणि आपला पण टाईमपास होते, का आज काही काम नाही काय नाही. बघा कसं सरताय. चला मित्रांनो, चारतो शेळ्या जरशा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.